आज आम्ही कॉम्रेड अण्णाभाऊ साठे आणि कॉम्रेड क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त एक विचार रॅली अ, करण्याचा भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा आमचा अ, आयोजन आहे. अ, कॉम्रेड अण्णाभाऊ साठे असतील, कॉम्रेड क्रांतिसिंह नाना पाटील असतील, आजीवन हे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सभासद राहिलेले आहेत. कष्टकरी आणि कामगारांच्या अ, राज्य यावं याच्यासाठी ते लढलेले आहेत. आणि अ, कॉम्रेड अण्णाभाऊ साठे अस- असतील, अ, क्रांतिसिंह नाना पाटील असतील, संयुक्त महाराष्ट्र चळवळ असेल, एकूण कामगार, कष्टकरी आणि शेतकऱ्यांची जी चळवळ आहे त्याच्यासाठी ते लढलेत आणि हा त्यांचा विचार जो आहे तो लोकांपर्यंत जायला पाहिजे. सध्याची परिस्थिती अशी आहे की प्रत्येक महामानवाला आपण त्यांच्या जाती जातीमध्ये आणि ज- धर्मामध्ये बंदिस्त करत आहोत. त्यांना त्या जातीमधून आणि धर्मामधून काढून एक लोकांचं, त्यांचं लोकांसाठी काय कर्तृत्व होतं हे आम- लोकांपुढे यावं यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा हा कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमात तुम्ही ब- बघत असाल की याच्यात नाशिक शहरातील कष्टकरी अ, जनता यात अ, मोठ्या संख्येने उपस्थित आहे. अ, कलाकार आहेत या ठिकाणी. आम्ही काही जे शाहीर आहेत, ज्यांनी अण्णाभाऊंचा आदर्श घेऊन अ, आयुष्यभर जनचळवळ उभी केली, त्या सगळ्या शाहिरांचा आम्ही या ठिकाणी सत्कार करत आहोत. आणि अ, शाहीर अ, बाळासाहेब भवर हे आजच्या या रॅलीचे उद्घाटक आहेत. अ, या प्र- पद्धतीचं आयोजन आम्ही केलेलं आहे.